नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अठ्ठावीस October दोन हजार पंचवीस, सायंकाळचे वाजले आहेत सहा आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये. मित्रांनो, आजची टोमॅटोची बाजारभावाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि सध्या सहा वाजता मंडीमध्ये जवळपास साडेसहा लाईन लागलेले आहे. बघू शकता तुम्ही, साडेसहा लाईन लागलेले आहे पूर्ण मार्केटमध्ये. पूर्ण market हे पॅक आहे आणि खरेदी खूप कमी आहे मित्रांनो. आज उठाव अजिबात नाही आहे मालाला. प्रत्येक गाडी पुढं व्यापारी नाहीच आहे, शेतकरी वर्गच आहे सर्व. व्यापाऱ्यांची खरेदीच बंद आहे डायरेक्ट आज. आज अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि बाजारभाव काय आहे आजचे हे तुम्हाला कळून जातील. व्हिडिओ आपण जवळपास सव्वा पाचपासनं स्टार्ट केलेला होता, सव्वा पाचपासनं सहा वाजेपर्यंतचे तुम्हाला बाजारभाव कळणार आहे. बघू शकता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला दररोजचे अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील, टोमॅटोचे असो किंवा कांद्याचे. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजार भाव जाणून घेऊ वीस किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील. की भाऊ, काय खरेदी चालू आहे तुमची?
ते चालू आहे बाबा. आबा काय गोटवाले घेऊन राहिले, दोनशे एकवीस एकतीस घेऊन राहिले.
तुम्ही
मी एकेचाळीस लावलं बाबा, दोनशे एक्केचाळीस गाळ्यावर गाळ्यावर एकवीसच्या वरतीच खाली पाहिजे.
लोक गुवाहाटी का लोकल?
माझं गुवाहाटी सिलिगुडीचं काम.
ओके, चालेल चालेल. दोनशे एक्केचाळीस लावले का तुम्ही?
दोनशे एक्केचाळीस.
ओके. आणि
दरवर्षीचे शेतकरी ते आपल्या जालखेडचे मोरे साहेब.
ओके,
हा, या वेळेस अं, ते आपलं जेडपीला उभे राहणार आहे.
<laughs> चांगली गोष्ट आहे ना.
नाही हो, आम्ही शेतीतच काम. नाही नाही नाही, त्यांना आम्हाला उभं करायचं आहे वर्षी.
<laughs> नाही, आता उभंच राहावं लागेल, कारण शेतीत काही नाही राहिलं आता.
मग ते दिंडोरी घाटातून दिंडोरी घाटातून त्यांना उभं करायचं आम्हाला.
<laughs> बरोबर बरोबर,
धंदा शोधावा लागेल. आता आपले झिरवळ साहेब झिरवळ साहेब त्यांच्या मुलाला उभं करते, आम्ही इकडून जालखेडमधून यांना काय उभं करणार आहे.
तेच करावं लागणार कारण शेतकरी आता द्राक्षे न राहिले, तांबाटे गेल्या.
निवंटे साहेब त्या पट्ट्यामधून यांना खाली जाम झाले हो, पावसानं पार जाम करून टाकलं.
हा ना, कसे निघाल तुमच्याकडे प्लॉट?
प्लॉट बरे पण पावसाने जाम केले नाही. हो मोरे साहेब, गाळा माहिती आहे तुम्हाला, मला सांगायची गरज नाही.
पावसानं आता जाम केले.
उभा घालल्या संडासपासून मागच्याच रस्त्याने आलं ना, संडासच्या पुढे नाही.
गिरणारा डाऊन आहे आज.
काय लावलं सर आज?
एकशे सत्तर रुपये खाली व्हायचे लावले, आज market डाऊन आहे.
एक सत्तर. आज market डाऊन आहे.
हो,
साडेचार लाईन लागलेले आज. कालपेक्षा थोडी आवक चांगली आहे, पण मग आता
आज मार्केटची परिस्थिती वाईट आहे. पावसामुळे फटका बसला, बाकी काही नाही.
पावसामुळे फटका बसला.
पावसाने माल खराब झाले.
हा बरोबर.
उद्या परवा market परत सुधरून जाईल.
उद्या परवा <laughs>
हो. माल बी सुधारतील, पण माल कमी पडतील.
माल कमी पडले आता, माल कमी पडले.
शेतकऱ्याचे नुकसान शेतकऱ्याचे नुकसान फार जास्त आहे.
बरोबर आहे, खूप खूप नुकसान आहे ना.
जाणार.
ओ साहेब, काय मागू राहिले हे? काय मागू राहिले? त्याच नाही, तुम्ही सांगा ना. हा,
अजून मागितलंच नाही ना.
हे खाली केलेले ते काय भाव केले? दोनशे अकरा. पावती कितीची होती तुम्हाला?
दोनशे एकाहत्तरचे. बर, ओके.
काय नाही.
काय मागते हो?
तेच हात लावेल, ते खाली उतरव ना, ते पडल ना खाली.
मीडियम काय मागते?
ते गणपतराव लोक ते तिकडं पावती हो या बा, खोटं बोलून काय
मीडियम काही नाही, मीडियम आहे
ही काय
हे नाही, हे दोनशे एक्केचाळीस याच.
एकशे वीस आणि एकशे चाळीस.
याची आहे का?
हा, याच्यात.
बरं, कुठले?
शिंदवड.
शिंदवडचे आहे का? बरं, काय परवडली का नाही यावर्षी तांबाटी?
मोकार परवडल्या इकडं तर इकडं चांगलं एकदम सुंदर परवडले.
<laughs>
तांबटे म्हणजे दरवर्षी करावा, दहा पाच एकर तरी करा, मास मोडून घ्यावा.
जास्त करावा का? <laughs> काय बाबा मागते होय? हा नाही, कुठले आपण?
जरा
बर, हो, शाहूचं काय मागते हो?
शाहू मागत आहे साडेतीनशे पर्यंत.
साडेतीनशे. कुठले आपण?
खेडगाव.
खेडगावचे का? किती कुठं हा शाहूचा? किती कुठं आहे म्हटले हा?
चौथा.
चौथा आहे का? बरं बरं. आणि आर्यमान काय मागत्या?
अरे मान मागत आहे ना एक सत्तर ऐंशी.
एक सत्तर ऐंशी. ओके. ही शाहूचे किती?
शाहूचे तीस आहे ना.
तीस. काय मीडियमला मागत्या का नाही हो?
नाही नाही, काहीच नाही.
अजून गिरायकच नाही आलं का?
गिरायकच नाही आले, एक तास बसेल.
एक तास झाला. आला. बरोबर आहे. आज जवळपास चार साडेचार पाच लाईन लागल्या मंडीमध्ये, पण व्यापारी ना खरेदीच बंद करेल डायरेक्ट आज, बसून गेले. उठाव काहीच नाही आज, पुरा market पॅक आहे. काय मागता दादा याला? काय मागताय? एक सत्तर ऐंशी. कोणती व्हरायटी होई? व्हरायटी दोनशे पंचवीस. ओके, खूप कडक माल आहे एकदम. दोनशे पंचवीस. कुठले आपण? खेडले. खेडले. ओके, दोनशे पंचवीस. ते याला आलेच नाही कोणी.
आलोच नाही कोणी.
<laughs> बापरे, एकशे चाळीस. ही तर पावती एकशे चाळीस ना याला का?
एकशे चाळीस गेला जरा शंभर.
बापरे, आज खूपच वाईट परिस्थिती. म्हणजे आज खरेदीच कोणी करू नाही राहिलं. सगळे शेतकरी अर्धे अर्धा पाऊन पाऊन तास झालाय इथंच बसलेले. हम्म चार पाच पाच लागल्या टोटल.
चार लाईन.
काय भाव घेतलं
तीनशे रुपये. ते नाही आहे शाहू शाहू.
शाहू? <laughs> बरं बरं, तेच तर म्हटलं, हे कसं काय घेतलं तुम्ही तीनशे?
हा, काय भाव मागितला?
पडून मागायचा पडून जाईल जाईल करून
हो, काय आज लय अवस्था अवघड आहे.
हा ना, आज आज लय वाईट झाली अवस्था.
हं? वाईट म्हणजे आज अं, अवघड आहे.
शेतकऱ्यांनी एवढं कष्ट करून मला आणावं आणि इडत आहे विचारते सुद्धा नाही.
फुकट मागायचा डायरेक्ट दीडशे दोनशे रुपयाची पावत्या जात्या शंभर रुपये.
आज शंभर पासन सुरुवात आहे डायरेक्ट.
आज शंभर पासून स्टार्टिंगच आहे डायरेक्ट.
हम्म काय मागते हो याला?
अजून काहीच नाही.
काहीच नाही. आणि हे
एकच वक्कल आहे सगळे.
एकच वक्कल आहे.
काय लावले ते?
ये काय लावा?
<laughs>
नहीं नहीं, ये
ये क्या खरीदी चालू है आज?
वही एक सौ पचास साठ.
हाँ, एक सौ पचास साठ ये माल.
अस्सी, एक सौ दस सत्तर.
ओके. कितली शाहू?
तीनशे रुपये म्हणतात ते, तीनशे.
तुम्ही?
एकाहत्तर खाली व्हायला फक्त.
दोनशे एकाहत्तर.
शाहू.
शाहू, तुम्ही दोनशे एकाहत्तर म्हणून राहिले का?
नाही ना, दस जणी अलग आहे. व्यापारी दस जणी अलग आहे.
हा, माहिती. पावणे सहाची परिस्थिती मित्रांनो, बघू शकता एका गाडी समोर व्यापारी नाही आज. सगळे शेतकरी असे हातबल बसलेले. पावणे सहा वाजलेले, जवळपास पाच लाईन मंडीमध्ये लागेले. पूर्ण शेतकरी असे शांत बसलेले आणि व्यापारी मागताय तर फुकट शंभर रुपये, एकशे वीस रुपये, तीस रुपये असे लावू राहिले या मालाला. काय मागितलंय दादा तुमचं हे? मागितलंच नाही का? अवघड आहे आज, अवघड परिस्थिती झाली आज. खरेदीच बंद आहे म्हणजे डायरेक्ट उठावच नाही आज मालाला. बघू शकताय पूर्ण शेतकरी हातबले.
कोणी विचारी ना त्याला.
हा ना, व्यापारीच नाही आज डायरेक्ट, कोणीच नाही. काय मागितलं आज तुमचं?
आता अजून मागितली.
मागितलेच नाही का? बापरे, अवघड आहे. कितवा खुडाव भाऊ?
आणि सातवा आठवा.
सातवा आठवा. कुठले?
चालू.
सारोळे. सातवा आठवा खुडाव.
वो ये भी है, ये भी है. क्या हो गया?
बहुत मीडियम आहे म्हणतो.